फकीरा ब्रिगेडच्या वतीनं आमरण उपोषण सुरू आहे. काय काय मागण्या आहेत आपल्या?
आमची पहिली मागणी अशी आहे, लोहारा तालुक्यामध्ये सुरेखा बालाजी गायकवाड ही महिला गेले 20 वर्षापासून नगरपंचायतच्या हद्दीत पत्र्याचे शेड मारून राहते, परंतु त्या महिलेची दुरावस्था, तिची परिस्थिती व्यवस्थित नसल्यामुळं तिच्या घराच्या भोवताली काट्या कोपाट्याचे भरपूर झाडे माजलेले आहेत. त्याच्यामुळं इच्छू काटा घरामध्ये अनेक वेळा आलेला आहे. तर त्यांना लाईटीची अत्यंत आवश्यकता आहे. लाईट कलेक्शन घेण्यासाठी त्यांनी अनेक वेळा MSCBला अर्ज केला, नगरपंचायतला अर्ज केला, तसंच पाण्याचं नळ घेण्यासाठी त्यांनी सुद्धा अर्ज केलेला आहे. आणि घरकुलाची मागणी त्यांनी मागितली होती, परंतु त्यांना घरकुलसुद्धा मिळालेलं नाही. ती महिला परित्यक्त आहे, एक त्यांना मुलगी आहे, त्याच्या पश्चात त्यांना भाऊ वगैरे सध्या इथं कुणीच नाही. लोहाऱ्यामध्ये त्यांचं सध्या कोणच नाही, एक बहीण आहे त्यांच्या घरात राहते. परंतु ह्या प्रशासनाला एक वर्षापासून ही मागणी मागत असताना हे प्रशासन झोपलंय. त्याचबरोबर लोहारा तालुक्यामध्ये ज्याच्या नावानं 15 एकरचा सातबारा आहे, ज्याचं RCC पक्कं घर आहे, अशा लोकांना मात्र शासनाची जागा 3000 स्क्वेअर फूट नावावर करून ग्रामपंचायतचा काळा बाजार चालवून त्यांनी पैसे घेऊन दिला असं माझा आरोप आहे त्यांच्यावर. कारण एवढी जागा कोण सहज देत नाही. जर असं दिलं असतं तर आमच्या महिलेला त्यांनी दिलं असतं. पण ही महिला काय मागते, लाईट कलेक्शन, पाणी कलेक्शन आणि घरकुल, तर हे तर मिळतंयच, हे आमच्या हक्काचं असून सुद्धा ह्या महिलेला का मिळत नाही? तर हे मिळावं यासाठी आमचं उपोषण आहे. आणि आम्ही एक वर्षापूर्वी सुद्धा इथं उपोषण बसवलेलं होतं.
एक वर्षापूर्वी आपण उपोषण केलं होतं, त्यावेळी काय मागण्या मान्य केल्या होत्या का आपल्या?
याने नगरपंचायतला पत्रव्यवहार केल्यामुळं आम्ही आमचं उपोषण मागे घेतलं होतं, परंतु नगरपंचायतीच्या पुढची कारवाई करतच नाही. आणि असं लोहारा शहरामध्ये अनेक नगरपंचायतवर अतिक्रमण आहेत जागेवर, त्यांना मात्र लाईट कलेक्शन दिलं जातं, नळ कलेक्शन दिलं जातं. मग हे दलित समाजाची महिला आहे, हिच्या मागं पाठबळ नाही असं म्हणून जाणीवपूर्वक हिला छळ केला जातो का, असा आम्हाला प्रश्न पडतोय. म्हणून माझी कलेक्टर साहेबाला कळकळीची विनंती आहे की ह्या महिलेला योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा आम्ही फकीरा ब्रिगेडच्या माध्यमातून सामूहिक आत्मदहनाचा इशारा ह्या प्रशासनाला दिलेला आहे, जर या महिलेला न्याय नाही मिळाला तर.
आपण उपोषणाला कालपासून बसलेला आहात.
आज आमचा दुसरा दिवस आहे.
प्रशासनाकडून कुठली व्यक्ती आपल्याकडे येऊन गेलेली आहे का?
कुठलीच व्यक्ती आली नाही किंवा आम्हाला वैद्यकीय सेवा सुद्धा मिळालेली नाही.